रवींद्र विश्वकर्मा, रवींद्र विश्वकर्मा, प्रदीप पटेल, अमोल मडवी, अशोक आकाश पावतारे, जितेश पाटील, ॲडव्होकेट OP Shukla, Vicky Kamble, Siddique Shaikh, Sunny Waghmare, Jayashree Shinde, Kaleem Shaikh, Pravin Nair, Bharat Khare. हे पटापट पुढे या इकडनं. जयश्री शिंदे, कलीम शेख, प्रवीण नायर, भरत खरे, करण शिवरा, शरद कोरणे, प्रदीप जाधव, विजय कांबळे, प्रदीप जाफर, विजय कांबळे, सूर्यकांत परब, मंगेश काते, किसन भोसले, रुपिंदर परेरा. हे पटापट पुढे आले. सुरेखा वाटोरे, हिमांशू व्यास, निखिल प्रजापती या. भूषण जाधव, साहिल कांबळे, रोहित हिवाळे. अरे घेतो. सुनील कुराडे, विक्रम खामकर, युवक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा आदरणीय साहेबांच्या हस्ते भगवा ध्वज हातात घेऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. एक मिनिट थांबा जरा. विक्रम पुढे गेला. सुनील कुराडे, सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ठाणे शहर जिल्हा. त्याचप्रमाणे सिद्धार्थ होवळ, रोहित भंडारे, दीपक परब, विजय गुप्ता, मनोज तांबोरे, विशाल गुप्ता, राहुल फुलेकर, संदीप भोसले, महादेव संतोष भोसले, सुनील कुराडे आणि तेजस पातारे यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश झालेला आहे.
खाली वायर बघा, वायर.
संपूर्ण महाराष्ट्राचा लोकाभिमुख विकास आणि लोककल्याणकारी योजनेतून या महाराष्ट्राचा ठाणे शहर जिल्ह्याचा जो विकास चालू आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची सर्व तरुण कार्यकर्ते आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करत आहेत.
सर्वांचं शिवसेनेमध्ये, सुनील कुराडे व त्यांच्या सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आकाश पगारे, जितेश पाटील, विपुल शेंगार, विकी कांबळे, सिद्दीक शेख, सनी वाघमारे, जयश्री सिंग शिंदे, कलीम शेख, प्रवीण नायर, भरत खळे, करण सोनार, शरद गोरडे, प्रदीप बाबर, विजय कांबळे, सूर्यकांत परब, मंगेश काटे, किसन भोसले, रुपिंदर परेरा, सुरेखा वाकोरे, हिमांशू व्यास, नितेश प्रजापती, भूषण जाधव, साहिल कांबळे, रोहित शिवाळे, सुनील गाय, राजेश कराडे, कल्पेश पवार, किरण जाधव, जय वरणकर, हर्ष नाईक, दुर्वेश घोलप, राकेश कराडे, रुपेश कराडे, नितेश कराडे, चेतन वाघमारे, साहिल पाटील, यश गायकवाड, हर्ष गायकवाड, शुभम शिंदे, कौस्तुभ शिंदे, गणेश राऊत, समीर गायकवाड, भावेश पवार, संदीप पाटील या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे. सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेची ही घोडदौड अशीच दर दिवशी चालू आहे आणि हा झंझावात आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली कामाचा हा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आहे.
भाऊ भाऊ भाऊ.
मुख्यमंत्री पदाच्या काळात केलेली लोकाभिमुख कामे, नागरी विकास कामे या सर्वांनी प्रभावित होऊन ठाणे शहर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील ही सगळी मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करते. पीटर डिसोजा, पीटर डिसोजा पुढे आले, काय जागा जागा द्या त्याला, जागा जागा त्याला जागा द्या. पीटर डिसोजा याचाही शिवसेनेमध्ये आदरणीय शुभ हस्ते प्रवेश होतोय.
चला.
पीटर डिसोजा पुढे, पीटर डिसोजा व त्यांचे सर्व सहकारी, पीटर डिसोजा व त्यांचे सर्व सहकारी यांनी मनसेमधून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. विक्रम खामकर हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. विक्रम खामकर, विक्रम खामकर आपले मनोगत व्यक्त करतील.
टॅगलाईन अपडेट करता का? टॅगलाईन अपडेट करता का? लाईव्ह चालू झालं, लाईव्ह चालू झालंय. ठाण्यात शरद पवार गटाला आणि मनसेला मोठा दणका.
अरे इधर लिया ना, मैं काय को टेंशन ले रहे, मैं देता ना. खाली बूम लगाओ सिर्फ आगे. इसको चैलेंज किया, दिखाते रहेगा. अरे बस इधर आओ, इधर तुम्हारे लिए जगह बना दो, इधर आओ, जगह बना.
चला पुढे.
नहीं नहीं करते ना यार.
समोर दादा, प्लीज समोर क्लिअर करा ना दादा. समोर क्लिअर करा, समोर क्लिअर करा प्लीज.
सबको मिलेगा, लड्डू कटेगा, अपन सामने बटेगा. ए अरे, पुढून बाजूला मित्रांनो, दिसणार कसे तुम्ही? चला समोर.
वायर बघा, वायर.
अरे, पंखा बंद करा लागेल. हा, राहू दे, राहू दे. ए बेटा, मागे थोडीशी. ए पीटर, हा सचिन, सचिन, हा सचिन. ओके. विक्रम पुढे, विक्रम.
समोर, समोर, समोर.
हा भाई, काढला भाई, काढला.
समोर.
काढला, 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 काढला. हा, इथे बघा, इथे बघा.
अरे, बूम पाडला.
ए, खाली घे, खाली. हा पीटर का ओके.
हो, लाव, लाव.
अरे, बहुत बड़ा हो गया, छोटा करो ना, बहुत बड़ा हो.
हा, हे खडा रे, तू खडा रे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करत असताना एक प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना सुद्धा आम्ही विरोधक असताना सन्माननीय त्यावेळीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना विरोध करत आलो.
बाजू बाजू.
मात्र खऱ्या अर्थानं त्यांच्या कामातून एक नेता कसा असावा, लोकनेता कसा असावा हे मला ज्यावेळी जाणवलं, फक्त आणि फक्त शिंदे साहेबांची काम करण्याची शैली आणि एका सामान्य कार्यकर्त्याला शिंदे साहेबच न्याय देऊ शकतात या विश्वासाने मी शिंदे साहेबांकडे आलेलो आहे आणि त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की विक्रम खामकर आणि त्याच्यासारखे जे काही सच्चे कार्यकर्ते आहेत, जे 20-20 वर्ष एका पक्षाबरोबर राहिले, पक्ष फुटीनंतर सुद्धा कुठे गेले नाहीत, शिंदे साहेबांच्या या आश्वासनानंतर आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, या ठाण्याचे सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. आणि खरा हाडामासाचा कार्यकर्ता कसा असतो हे पुढच्या काळात सुद्धा आम्हाला शिंदे साहेबांनी संधी द्यावी, आम्ही त्या संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मी मनसेमध्ये होतो, मनसे शाखाध्यक्ष. आज मी फार उशिरा आलो, मला लवकर यायला पाहिजे होता, कारण मी दिघे साहेबांच्या 12 वर्ष मी सारथी होतो, त्याच्यामुळे मला लवकर यायला पाहिजे होता. पण मी साहेबांना सॉरी म्हटलं, माफ करा, देर आहे दुरुस्त आहे, सुबह का भुला शाम को वापस आ जाए, उसे भुला नहीं कहते. दुसरी गोष्ट, देव कधी स्वतः येत नाही, कोणाच्या कोणाच्या रूपात येतो देव. तसंच दिघे साहेब आज आहे तिथे आणि शिंदे साहेबांच्या रूपात आहे, सन्माननीय शिंदे साहेबांच्या रूपात आहे. कारण मी पाहिलं आहे दिघे साहेबांना 12 वर्ष त्यांच्यावर राहून का ते कसे त्यांनी काम करायचे, 24 तास न जेवता न खाता पिता आराम न करता. तसंच आज शिंदे साहेब तसंच करतात, कधी ते कधी आराम करतात, कधी झोपतात हे आम्हाला विचार पडतो, कधी ते जेवतात. तसंच सेम दिघे साहेबांसारखं. आज मला खरोखर फार लवकर यायला पाहिजे होता, पण मी फार चुकलो, त्यासाठी मी साहेबांची माफी मागतो. आणि आमचे मस्के साहेब नाही येत, खरोखर मी आज साहेबांची माफी मागतो, मला माफ करा साहेब, जे काय मी चुकलो असेल ते माफ करा.
या ठिकाणी या सर्व परिवाराचं आपण स्वागत करतो आणि शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना शुभेच्छा द्या.
दोनच मिनिटं. 1997 पासून साहेबांच्या विरोधात होतो, पण साहेबांच्या विरोधात असून सुद्धा साहेबांनी मला कधी त्रास दिला नाहीये आणि त्यांच्या कामाचा झपाटा आणि आज ते महाराष्ट्र नाही, देशात नाही, वर्ल्ड मध्ये फेमस आहेत शिंदे साहेब. पण याच्यासाठी एक शिंदे साहेब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की, भारत माता की, अंबे मात की, अंबे मात की. नवरात्रोत्सव सुरू आहे, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम खामकर, त्याचबरोबर प्रफुल्ल कांबळे, विलास पाटील, अभिषेक कुसाळकर, सुनील कुराडे, पीटर डिसोजा आणि इतर सर्व मान्यवर खूप आमच्या शुभांगीताई आहेत, विशाल भालेराव, गौतम मोरे आहेत, राणी देसाई आहेत, आमच्या लाडक्या बहिणी खूप आहेत, सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे विक्रम खामकर आणि त्याचे सहकारी जेव्हा मला भेटले तर त्यांच्या ठाण्यामध्ये काम करत असताना या कार्यकर्त्यांना मी जवळून पाहत होतो. सुनील कुराडे म्हणाला तसंच हा सगळ्या आमच्या पक्षाच्या विरोधात होता, पण तरी
साहेब, विरोध होत होतो पण तुम्ही राग नाही ठेवला.
पण मी कधी राग ठेवला नाही आणि राग मी ठेवत नसतो.
नाही ठेवला.
राजकारणाच्या पलीकडे देखील काही गोष्टी असतात आणि म्हणून मुख्यमंत्री होतो मी, आता उपमुख्यमंत्री आहे, सत्ता माझ्याकडे आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अधिकार आहेत, परंतु कधीही दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कधीही माझ्याकडून त्रास झाला नाही, होणारही नाही. आणि त्रास दिला नाही म्हणून तर प्रवेश केला असतो.
तुमच्या कामाचा जो झपाटा ना साहेब, महाराष्ट्रात कोण नाही.
विक्रम खामकर आणि ते सर्व कार्यकर्ते, सुनील कुराडे या सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे विक्रम खामकर आणि त्याच्याबरोबर असलेले अभिषेक आहे, प्रफुल्ल कांबळे आहे, त्याचबरोबर विशाल भालेराव आहेत, सर्व कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, पीटर आहे, सगळे विलास पाटील आहे, तर सगळे लोक जे आहेत, खरं म्हणजे हे कार्यकर्ते त्यांनी माझं काम बघून या ठिकाणी आपण जे गेले अनेक वर्ष मुख्यमंत्री होतो तरी मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं, आजही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, खरं म्हणजे असे कार्यकर्ते शिवसेना ठाण्यामध्ये, शिवसेना हा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये आज या सर्वांनी प्रवेश केलेला आहे, त्यामुळे हा बालेकिल्ला अधिक मजबूत होणार आहे, अधिक ताकदीने या ठिकाणी विकास होईल आणि असे सर्व कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे हे कार्यकर्ते एक मनापासून काम करत असतात, परंतु त्यांना मनापासून सपोर्ट, तुम्हाला ताकद आता मी देणार, काळजी करू नका. त्यामुळे मी आता काय कोणाच्या बद्दल काय बोलत नाही, ते राजकीय काय बोलत नाही, परंतु हे कार्यकर्ते देखील खूप काम करणारे आहेत, पक्षासाठी कष्ट घेणारे आहेत आणि म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा असतो. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही काम करा. हा पक्ष आपला जो आहे हा मालक आणि नोकर असा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना पुढे नेणारा पक्ष आहे. आणि या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये हे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि या पक्षात जो काम करेल कार्यकर्ता तो पुढे जाईल. इथं वशिला नाही, काय नाही, काय नाही, सगळं आपले पक्ष म्हणजे आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्ता या ठिकाणी जो प्रामाणिकपणे पक्ष वाढला तर तुमचा मान सन्मान आहे.
पक्ष वाढला तर आपल्या सगळ्यांचं मोठेपण आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काम करा. या ठाणे जिल्ह्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आणि महाराष्ट्राचा विकास 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना मी जे काम केलं त्याचीच पोचपावती लोकांनी, या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला दिली आणि म्हणूनच तुम्ही सगळेजण आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील झालेला आहात. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, मनापासून आपल्या सगळ्यांना, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ, सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐक.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब. हा, जा तिकडे जा.
ऐक ना.
अरे खाली बघा.
भाई, ऐक ना, ऐक ना, ही वायर वर टाक ना. हे बघ, हे बघ.
ए, प्रफुल्ल कुठे ए, मध्ये नको येऊ रे इकडे.
इथं बघ, इथं बघ, ही वायर आहे ना, वर. वर टाक, वर. टेबलावर ठेव डायरेक्ट.
ए, प्रफुल्लला बोलो. अभी ये, अभी ये प्रफुल्ल ये. राष्ट्रवादी टीम, राष्ट्रवादी टीम, राष्ट्रवादी टीम. थोडं 2 मिनिट त्यांनी. हा, नाही रे बाबा. प्रफुल्ल, प्रफुल्ल, प्रफुल्लला घ्या, प्रफुल्लला. भाई मस्के साहेब. हा का बदली झाली का लगेच? बदली झाली. अरे मधून बाजूला वा, मधून बाजूला, मधून.
कोण बोल? बिल्डर.
सगळं बिघडवलं या लोकांनी यार. पाटकर कुठे गेला? थांबव ना, थांबव, जा ना, जा ना, झालं ना, तू वरती जा ना. दादा, याला जाऊ दे. याला जाऊ दे. जा लवकर जा, बोल, थांबून बोल, गाणं सांग. भाई, भाई बोल रे.
मॅडम, बाजू बाजू.
काय यार?
बाजूच होत नाही हो.